लोकसभेच्या निवडणुकीचा रणधुमाळी चालू झाली होती. प्रचारामध्ये अनेक मुद्दे रंगले गेले. महाविकास आघाडीचं सरकार येणार का महायुतीचं सरकार येणार? जनतेच्या मनात हा संभ्रम कायम आहे. याच्या सगळ्यांचा फैसला अनेक दिग्गज नेत्याची प्रतिष्ठा प्रत्येक मतदारसंघामध्ये पणाला लागली होती आणि ह्याचं अंतिम ध्येय काय असाल? कुणी कुणी आश्वासनं दिली, आश्वासनाची खैरात केली, पूर्ण करणार का, पूर्ण होतील का, खरंच शेतकऱ्यांना अच्छे दिन येतील का? गोरगरीब मध्यमवर्गीय प्रत्येक कुटुंबांना आधार मिळेल का? याबाबतचे अनेक प्रश्न, तर्क वितर्क प्रत्येकाने सभेमध्ये मांडले गेले. याचा परिणाम कितपत होणार? 2013 साली अण्णा हजारेचं जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनामुळं देशातील वातावरण ढवळून निघालं आणि पर्यायानं देशात सरकार बदल झाला. म्हणजे त्या सरकारनं सुद्धा अनेक योजना, गरिबांसाठी कल्याणकारी योजना राबवल्या होत्या. स्वातंत्र्यानंतर ते सरकार होतं. अनेक पंतप्रधान पदावरती अनेकांनी काम केलेलं आहे. अनुभव दांडगा होता. स्वातंत्र्य लढ्यापासून तो पक्ष अस्तित्वात होता. पण एका आंदोलनामुळं सरकार ढासळलं गेलं. जनतेनं मतपेटीत मत व्यक्त केलं. म्हणजे शेवटी जनतेमध्ये पॉवर किती आहे हे लक्षात आलं. मग आता सरकार येईल का? काही जण म्हणत असतील आप की बार 400 पार. हे म्हणायला सोपं आहे, उचलली जीभ लावली टाळ्याला. परंतु प्रत्यक्षात काय दिसतंय आज आपण बघतोय? गेल्या 5 वर्षात काय परिस्थिती झाली, कशा पद्धतीनं सरकार पाडलं गेलं, पक्ष फोडले गेले. तुम्ही म्हणत असाल पक्ष फोडण्याची परंपरा आजची नाही, आताच पक्ष फोडले गेले का? नाही. पक्ष फोडण्याची पद्धत ही अनेक वर्षापासून अस्तित्वात आहे. परंतु पक्ष कसे फोडतात की एखाद्या पक्षातील 2-3 आमदार फक्त पळवून नेले म्हणजे पक्ष फोडला आणि ते आमदार नेले की त्या मूळ पक्षाचा राजीनामा देतात आणि त्याच पक्षाच्या चिन्हावरती, ज्याच्या पक्षात प्रवेश केलाय त्याच्या चिन्हावरती निवडणूक लढवतात. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. परंतु महाराष्ट्रात आज असं घडलंय की पक्ष फोडून नेला ती नेला, पण ज्या मूळ पक्षातून ते आले आहेत त्या मूळ पक्षावर, चिन्हावर, सगळ्यावर दावा केला जातोय. ही इतिहासातील पहिलीच गोष्ट आहे. हे कुणी केलं हे सगळं जग जाहीर माहीत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये manojjarange Patil यांचं झालेलं आंदोलन, अंतरवाली सराटी झालेला लाठीचार्ज याचे पडसाद मात्र संपूर्ण महाराष्ट्राच्या मतपेटीत व्यक्त झाले. पंजाब असेल, हरियाणा असेल, देशाच्या इतर भागात असेल, शेतकऱ्यांचे आंदोलन आहेत, शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव नाही, त्यामुळे याची कुठेतरी धगधग शेतकऱ्यामध्ये आहे, शेतकऱ्यामध्ये चीड आहे, शेतकऱ्यामध्ये नाराजी आहे आणि याचा परिणाम या सत्ताधारी पक्षावर होणार आहे. आज बघा, सत्ताधारी पक्षामध्ये पक्ष फोडून आलेली माणसं आहेत, त्यानंतर अनेक पक्ष विलीन झाले त्यांच्यात. एवढी मोठी फौज असताना आज देशाच्या पंतप्रधानाला महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघात सभा घ्याव्या लागतात. म्हणजे तुम्हाला कळलं असेल की आप की बार 400 पार म्हणणं सोपं नाही, वाटतं तितकं सोपं नाही. फक्त सत्ता आहे म्हणून मोठं बोलत असतील. एवढ्या सभा घेऊन सुद्धा महाराष्ट्रात नव्हे तर देशात लाट इंडिया आघाडीची आहे का महायुतीची आहे, तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा. सहानुभूती कुणाला मिळणार हे आता सांगायची गरज नाही. प्रत्येक मतदारसंघात वारं फिरलंय आणि या वारं फिरल्या जातीवाद निर्माण कुणी केला? आज बघा, एवढं मोठं आंदोलन चालू असताना मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यामध्ये भांडणं जुंपली कुणी, पाठीमागून रसद कुणी पुरवली, हे जग जाहीर आहे.
म्हणजे manojjarange Patil प्रत्यक्षात निवडणुकीत उभा राहिले नसले तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला आपल्याला कोण नडलाय, ज्याला पाडायचंय त्याला असा पाडा की त्याच्या 10 ते 15 पिढ्या पुन्हा राजकारणात आले नाही पाहिजे. आणि याचा फटका निश्चितपणे महाराष्ट्रात बसणार आहे. आणि महाराष्ट्रात सांगत असतील एक्झिट पोल की ह्या मतदारसंघातून हा निवडून, ह्या मतदारसंघातून ह्या येईल, पण मतपेटीत आता नेमका जनतेचा कौल कुणाला येईल हे 4 तारखेनंतर स्पष्ट होईल. पण निश्चितच देशामध्ये एक परिवर्तन होणार. देशामध्ये तुम्ही किती जरी पक्ष फोडले, काही जरी केले, सगळी राजकीय नेते एकत्र आले आणि सपाटा लावला सगळ्यांचा, तरी सुद्धा जनतेच्या मनामध्ये जे जे आहे ते तेच झालेलं आहे. आणि याचा परिणाम निश्चितच 2024ला होणार आहे. तुमच्या मतदारसंघामध्ये वारं कोणाचं आहे हे नेमकं कमेंटमध्ये सांगा. आणि नायक आणि खलनायक कोण होतोय हे पण नक्की तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला सगळी परिस्थिती माहीत आहे, प्रत्येक घराघरामध्ये माहीत आहे, हुकुमशाही दडपशाही कोण कोण करतंय, आज काय काय चाललंय हे सगळं जनतेला कळून चुकलंय. त्यामुळं महाराष्ट्रात वारं फिरलंय आणि खरंच ही निवडणूक सत्ताधारी पक्षाला सोपी गेली का विरोधकांना सोपी गेली हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि 4 जून नंतर सगळीकडं महाफैसला होणार आहे म्हणजे होणार आहे. जनतेची पावर किती आहे, जनता बोलत नाही, शेतकरी बोलत नाही, कारण का हे सत्ताधारी पक्षाला शेतकरी असेल, मतदान करणारा व्यक्ती असेल, दबकतोय, भीतोय. पण मतदान कक्षात गेल्यानंतर त्याचं बोट विचार करून जातंय. म्हणून लोकशाही आणि कायदा काय असतो 4 जूनला कळणार, तोपर्यंत वाट बघत बसा.